Magathane मतदारसंघातील काही झोपड्या या न्यायालयाच्या आदेशानुसार तोडण्यात येत आहे. तरीही त्या झोपड्या 1995च्या नियमात बसतात का, याची देखील चौकशी करण्याच्या सूचना महापालिकेला देण्यात येईल. मंत्री uday Samant आक्रमक, पाहूयात.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रकाश सुर्वे साहेबांनी जी झोपडपट्ट्याबद्दलची लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आहे, त्याच्यामध्ये ही जमीन त्यांनी सांगितल्याप्रमाणे इक्बाल खत्री नावाच्या मालकाची पूर्वी होती. त्याच्यानंतर 2020ला ही मेसर्स शेलाजी इन्फ्रास्ट्रक्चर यांना ही जमीन विकली गेली. शेलाजी इन्फ्रास्ट्रक्चरवाले असं म्हणतायत की त्याच्यामध्ये 83 बांधकामं ही तिथं होती, परंतु महानगरपालिकेनं ज्यावेळी सर्वे केला त्यावेळी 75 बांधकामांपैकी 51 पक्षकारांनी नोटिसीच्या विरोधामध्ये दिंडोशी सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेले होते. परंतु न्यायालयानं ह्या झोपड्या निष्कासित न केल्यामुळं महानगरपालिकेला आदेश दिले होते की या सगळ्या झोपड्या म्हणजे जी काही घरं आहेत ती आपण निष्कासित करावी आणि त्या पद्धतीनं न्यायालयाच्या आदेशानुसारच ही घरं जी आहेत ही निष्कासित करण्यात आलेली होती. परंतु सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की 1995च्या अगोदरच्या ह्या झोपड्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना तो नियम लागू करावा. तर त्या संदर्भामध्ये 1995चा नियम त्यांना लागू होतो का हे महानगरपालिकेच्या आयुक्तांना सूचना केल्या जातील की हे तपासून बघा म्हणून. आणि त्याच्या नियमामध्ये ते जर बसत असतील तर नक्की माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे ती सकारात्मक शासन नक्की घेईल. परंतु याच्यामध्ये बिल्डर लोकांनी संगनमतानं कुठं काही तोडलं अशा पद्धतीची जी भूमिका आहे ही सकृत दर्शनी तरी दिसत नाही. उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे ही घरं आपण निष्कासित केलेली आहेत आणि जी घरं निष्कासित केलेली नाहीत 20, ती रेसिडेन्शियल आहेत. कमर्शियल होती ती आपण तोडली, परंतु 20 घरं जी आहेत ही रेसिडेन्शियल असल्यामुळं आणि पावसाचा कालावधी मे महिन्यापासून आतापर्यंत असल्यामुळं न्यायालयानं जो आदेश दिलेला होता त्याच्याप्रमाणे आपण ती तोडलेली नाहीत. तरी देखील माननीय सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केली की 1995च्या नियमामध्ये ती बसतात का याची तपासून कारवाई केली जाईल.